मागील काही दिवसांपासून मराठी सक्तीवरून राज्यात अनेक वादंग तयार झाले आहे. ते शांत होत नाही तोच नवीन वाद सुरू होतो आणि हा वाद सुरू करण्याचं काम पुण्यातून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. केंद्रातील मंत्री अमित शहा आणि एका समाजाला खुश करण्यासाठी शिंदे यांनी अशी काही घोषणा दिली की त्यामुळे फक्त गुजराती समाज आणि केंद्रीय मंत्री शहा खुश तर झाले, मात्र त्यामुळे राज्यात नव्या वादाला तोंड फुटले. आणि ते नेमके कसे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मग क्षणभर थांबून एकनाथ शिंदे अचानक म्हणतात जय गुजरात. होय, हे शब्द आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांचे. आणि ही घोषणा त्यांनी दिली पुण्याच्या हृदयात कोंढवा येथे अमित शहांच्या उपस्थितीत. हे शब्द ऐकून अनेकांच्या डोळ्यांपुढे क्षणभर अंधार आला. महाराष्ट्रात बसून महाराष्ट्राचं नेतृत्व करताना दुसऱ्या राज्याचा जयघोष, ही चूक आहे की जाणीवपूर्वक दगाबाजी? कोंढवा येथे जयराज स्पोर्ट्स आणि कन्व्हेन्शन सेंटरचं उद्घाटन होतं. कार्यक्रमाचं आयोजन गुजराती समाजाकडून करण्यात आलं होतं आणि येथे मुख्य पाहुणे होते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार. शिंदेंनी त्यांच्या भाषणात अमित शहांचं प्रचंड कौतुक केलं. त्यांच्या निर्णय क्षमतेचा गौरव करत करत शेवटी ते म्हणाले जय हिंद, जय महाराष्ट्र आणि थांबले. माईक पासून थोडं दूर गेले, पण पुढच्या क्षणाला माईक जवळ येऊन घणाघात करत म्हणाले जय गुजरात. क्षणात वातावरण बदललं. पक्षाचे कार्यकर्ते, पत्रकार, सामान्य नागरिक सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. या घोषणेतून जणू काहीतरी मोठं सुरू आहे याचा संकेत दिला. शिंदे हे बाळासाहेबांचे विचार मानणारे म्हणवतात. बाळासाहेबांनी नेहमी मराठी अस्मिता, जय महाराष्ट्र आणि मराठीचा अभिमान यावर भर दिला. मग त्यांचेच अनुयायी जय गुजरात कसं म्हणतात? ही चूक आहे की राजकीय नम्रताचा अतिरेक? शिंदे यांच्या घोषणेनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील नेत्या किशोरी पेडणेकर यांनी थेट शाब्दिक गोळ्या झाडल्या. जय गुजरात हे बाळासाहेबांचे विचार कधीपासून झाले? हे तर गुजरातचे पाईप झालेत आणि त्या पाईपमधून नेमकं काय वाहते हे शिंदेंनाच माहीत. या विधानानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. पुढे त्यांनी फडणवीसांनाही लक्ष्य करत म्हटले की मुख्यमंत्री फडणवीस यांनी याची दखल घ्यावी, कारण महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री दुसऱ्या राज्याचा जयघोष करतो आणि तुम्ही शांत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शिंदे यांनी केलेल्या या घोषणेवर संजय राऊत शांत बसतील तर ते राऊत कसले? त्यांनी संत तुकाराम महाराजांचा अभंग लिहित फडणवीसांना टोला लगावला. एशा नरा मोजुरी माराव्या पैजारा, हजार माराव्या आणि एक मोजाव्या. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा राहू शकतो? आज अमित शहांच्या डुप्लिकेट शिवसेनेचं खरं रूप समोर आल्याचं राऊत यांनी म्हटलं. राऊतांच्या पोस्टवर हजारो रिट्वीट्स, शेअर आणि प्रतिक्रियांचा पाऊस पडला. एकेकाळी मोरारजी देसाई आणि मुंबई गुजरातला मिळावी असं स्वप्न पाहिलं होतं. महाराष्ट्रात तेव्हा आंदोलने पेटली होती. आता शिंदे जय गुजरात म्हणत आहेत, मग त्या स्वप्नाला हातभार लावत आहेत का?
हा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. शिंदेंनी गुजरातसाठी जय म्हटलं, मग मुंबईसाठी काय? Vedanta Foxconn bulk drug park, medical devices park हे सगळे प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातला वळवले गेले आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे जय गुजरात म्हणतात. मग महाराष्ट्रासाठी त्यांच्याकडे नक्की काय उरले? सोशल मीडियावर जय महाराष्ट्र ट्रेंड करू लागला. लोकांनी थेट विचारलं, जय गुजरात, मग महाराष्ट्रासाठी लाज वाटली नाही का? शिंदे गुजरातला पाठिंबा देतात, मग आम्ही त्यांना पाठिंबा का द्यायचा? हे सरकार खरंच महाराष्ट्राचं आहे की गुजरातचं? हे विचारायचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील गुंतवणूक तिकडे, घोषणा तिकडे आणि जयघोषही तिकडे, मग महाराष्ट्रात उरलं काय? एकनाथ शिंदे यांचं हे वक्तव्य महाराष्ट्राच्या अस्मितेवर थेट घाला नाही का? असे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्याच पक्षातील मराठी मनं आता जागी झाली आहेत. कारण हा केवळ एक नारा नाही, हा अस्मितेवरचा आघात आहे. महाराष्ट्रात राहणारा नेता दुसऱ्या राज्याचा जयघोष करतोय, ही बाब प्रांतवाद, अभिमान आणि स्वाभिमान यावर घाव आहे. ही फक्त सुरुवात आहे का? आज जय गुजरात म्हटलं, उद्या मुंबई गुजरातला देण्याची तयारी आहे का? आणि आपण फक्त बघ्याची भूमिका घेणार? जय हिंद, जय महाराष्ट्र, पण या देशात कोणालाही आपल्या भूमीच्या अस्मितेवर गदा आणण्याची परवानगी नाही. हा महाराष्ट्र आहे, इथे जय गुजरात चालत नाही. इथे फक्त नारा घुमतो, तो म्हणजे जय महाराष्ट्र. शिंदेंनी दिलेल्या या गोष्टीबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.